नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. माननीय रविराज शेटे सरांचा दैनिक सांगोला नगरीतर्फे आदर्श वृत्तपत्र विक्रेता संघटना अध्यक्ष म्हणून सन्मान. सांगोला शहरातील दैनिक सांगोला नगरी या वृत्तपत्राच्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यात माननीय रविराज शेटे सर यांना आदर्श वृत्तपत्र विक्रेता संघटना अध्यक्ष या सन्मानाने गौरवण्यात आले. त्यांच्या नेतृत्वाखाली वृत्तपत्र विक्रेता संघटनेने केलेल्या संघटनात्मक कार्याचा तसेच समाज विभुमुख उपक्रमाचा गौरव म्हणून हा सन्मान प्रदान करण्यात आलाय. रविराज शेटे सर यांनी शैक्षणिक क्षेत्रात दीर्घकाळ निष्ठेने सेवा केली. शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्यानंतर त्यांनी जाणीवपूर्वक स्वेच्छा निवृत्त घेऊन समाजसेवेचा मार्ग स्वीकारला. पत्रकार संघटना व वीरशैव संघटना तालुकाध्यक्ष या नात्याने त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. तसेच ते वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे कार्यवाहक, मार्गदर्शक व अध्यक्ष म्हणून पत्रकार बांधवांच्या प्रश्नासाठी तसेच वृत्तपत्र विक्रेत्यांच्या हितासाठी सातत्याने लढा देत आहेत. रामकृष्ण विला सांगोला येथे पार पडलेल्या या भव्य कार्यक्रमास ज्येष्ठ पत्रकार राजा माने, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, लोकनियुक्त नगराध्यक्ष ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके, शिवसेना नेते सागरदादा पाटील, भाजपा नेते शिवाजी अण्णा गायकवाड, माजी नगराध्यक्ष नवनाथ पवार, ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर कृष्णा इंगवले, पोलीस निरीक्षक विनोद घोगे, आरपीआय अध्यक्ष खंडू सातपुते, दैनिक सांगोला नगरीचे संपादक सतीश सावंत, सीबीएस न्यूजचे संपादक चांदभैया शेख, वृत्तपत्र संघटना राज्य सदस्य उत्तम चौगुले, संघटना सदस्य जगदीश कुलकर्णी, पवार, गेजगे, जाधव, सौ संगीता चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. सन्मान स्वीकारताना रविराज शेटे सर म्हणाले की हा सन्मान माझा नसून प्रत्येक वृत्तपत्र विक्रेत्याच्या कष्टाचा आणि समाजाची नाळ जोडून ठेवणाऱ्या सर्वांच्या प्रयत्नाचा गौरव आहे. दैनिक सांगोला नगरीचा हा सन्मान दिल्याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.